आज आपण येथे पारंपरिक पद्धतीच्या अळूच्या देठापासून पातळ भाजी बनवणार आहे. आपण इथे आळूचे फदफदे बनवत आहे. हा लाल देठ असेल तर हा देशी आळू आहे. त्याच्या सर्व वरच्या शिरा आपण काढून घेणार आहोत. त्या लाल शिरा काढून घेतल्यामुळे घशामध्ये थोडेही खवखवणार नाही. मध्ये आपण काही पाने चिरून ॲड करणार आहोत. बारीक पाने आपण चिरून घेतली आहे. देठही इथे छान चिरून घेतले आहेत. एका कुकरमध्ये तुरीची डाळ, शेंगदाणे, चिरलेली भाजी, आळूचे देठ सर्व एकत्र करून 4 शिट्ट्या करून घेणार आहे. चिमटभर हळद, 1 वाटी पाणी लावून 3 ते 4 शिट्ट्या आपण येथे करून घेणार आहोत. भाजी येथे आपण छान शिजवून घेतलेली आहे. भाजी आपण एकसारखी घोटून घेणार आहेत. त्यामध्ये चिंचेचा थोडा कोळ घातलेला आहे. 2 चमचे बेसन पीठ घालून आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. येथे एकजीव मिश्रण झाल्यावरती हे पहा, येथे भाजी खूप छान शिजलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार, थोडासा गूळ. हे छान एकसारखं शिजवून घेतलेलं आहे. हळद चिमटभर, थोडासा सांबर मसाला पण टाकणार आहे 1 चमचा, धनापूड थोडीशी. हे सर्व तेल छान गरम झाल्यावर मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता थोडासा तडतडल्यानंतर आपण लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटण येथे घालणार आहोत. चिमटभर हिंग. हे छान आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत छान भाजून घेणार आहोत. कोथिंबीर आपण तेलातच छान भाजणार आहे, त्यामुळं चव चांगली येते. पॅनमध्ये आपण थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकून छान लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. वरून हा तडका दिल्यामुळे अजून चांगले एक प्रकारची चव येते. नक्की एकदा करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदा नक्की करून पहा ही रेसिपी.